ब्रेकनंतर स्वागत आणि आता बातमी आहे. देशातील सगळ्यात मोठ्या बैलगाडी शर्यतीचा थरार सांगलीच्या बोरगाव इथे रंगलाय. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांकडनं भव्य दिव्य अशा shrinath kesari बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. सकाळपासून बोरगाव इथल्या 500 एकर मैदानावरती बैलगाडी शर्यतीचा धुरळा उडालाय. 2500हून अधिक बैलगाड्या या शर्यतीमध्ये सहभागी झाल्यात. या बैलगाड्यांच्या शर्यती बघण्यासाठी लाखोंच्या संख्येनं बैलगाडी शौकीन दाखल झालेत.
देशातील सर्वात मोठी बैलगाडा शर्यत सांगलीमध्ये तासगाव बोरगाव इथं पाडते. वड्याचा मळा म्हणून ह्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातील किंवा देशातली पहिलीच म्हणता येईल की जी बैलगाडा शर्यत होते, यामध्ये महिला सुद्धा सहभाग घेणार आहेत. ज्या शिंदेच्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणी सुद्धा या बैलगाडी शर्यतीमध्ये भाग घेणार आहेत. एकूण बघितलं देशातील जी काही राज्यातील वेगवेगळ्या ठिकाणची बैलगाडी शर्यत प्रेमी इथं हजर झाले आहेत. साधारणतः 5000 अधिक स्पर्धक या ठिकाणी सहभाग घेत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी का शिंदेची लाडकी बहीण होती त्या लाडक्या बहिणी सुद्धा त्यांच्यात सुद्धा बैलगाडी शर्यती ठेवण्यात आल्या आहेत. त्याच पद्धतीनं 2 फॉर्च्यून, 2 थार आणि 7 ट्रॅक्टर आणि वेगवेगळ्या अशा टू व्हीलर अशा एकूण 150हून अधिक टू व्हीलर यामध्ये बक्षिसाचं केलं जाणार आहे. सगळ्यात मोठी ही बैलगाडी शर्यत म्हणता येईल. व्हिडिओ जर्नलिस्ट सुजितसह आसिफ मुरचल, news18 lokmat, Sangli.
आणि आज खरोखर एक ऐतिहासिक मैदान, आम्ही जो खरोखर उद्देश ठेवून जे मैदान घेतलेलं आहे, उद्देश एकच, गोवंश संवर्धन. गोवंश संवर्धन झालं पाहिजे या बैलगाडी शर्यतीच्या माध्यमातून, म्हणून आम्ही स्पर्धा घेतलेल्या होत्या आणि त्या स्पर्धा यशस्वी होताना आज आम्हाला पाहायला मिळते.
किती स्पर्धक आलेले आहेत आणि काय काय बक्षीस आहेत?
जवळजवळ त्या 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये 3000 बैलांनी सहभाग घेतलेला आहे आणि इकडं जे आरत परतचं मैदान आहे त्यामध्ये जवळजवळ 500 ते 600 बैलांनी सहभाग घेतला.